सगळ्या तरुणाईना निर्व्यसनी पिढी उभी राहावी आणि खऱ्या अर्थानं गाड्या सुटल्या.
सुटला 37 पळतो या मैदानातला.
37 पळतोय आणि 37चा रणसंग्राम चालू झाला. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणी बाजी मारली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री बिरोबा प्रसन्न आरोही पद्माकर गलंडे वाक्षेवाडी बाळूमामा ज्वेलर्स सोनारी उरण मुंबई या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा.
विजेत्यांचं अभिनंदन.
वळवा 38 वळवा.
शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं आजच्या स्पर्धेचं 6व्या क्रमांकाचं बक्षीस आहे 41,000 रुपये. सर सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्याला लागून असणारा सांगली जिल्हा म्हणजे जुना सातारा जिल्हा आणि याच सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातून आटपाडी तालुक्याच्या मध्यवर्ती असणारं चिंचाळ्याची माती शिवस्वराज्य प्रतिष्ठान निर्व्यसनी पिढी उभी राहावी आणि खऱ्या अर्थानं गावाच्या सामा.